शेतकरी मित्रांनो, उन्हाची दाहकता लक्षात घेता आणि जमिनीतील पाण्याची उपलब्धता लक्षात घेता जमिनीतील पाणी साठा जे आहेत खूप मोठ्या प्रमाणात कमी झाले आहेत, जेणेकरून अनेक काही ठिकाणी शेतकऱ्यांचे पाणी टंचाईमुळे खूप मोठं नुकसान होत आहेत. आता पाणी टंचाईचे अनेक काही कारण आहेत, त्यातील सगळ्यात मोठं कारण म्हणजे या साली आणि मागच्याही साली खूप काही कमी प्रमाणात पाऊस झाला, त्यामुळे जमिनीतील पाणी साठा जे आहेत म्हणजे ज्याला आपण भूगर्भ जल म्हणतो याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात कमी आली. तर त्याच अनुषंगानं आपण आजचा व्हिडिओ बनवणार आहोत की जमिनीतील पाणी शोधताना कोणती काळजी घ्यावी, ते कसे शोधावं आणि ते किती खोलीपर्यंत असतं जे आणि ते कोणकोणत्या झाडाखाली किंवा वारुळामध्ये असतं का. तर चला मित्रांनो, मी किशोर पठाडे आपले परत एकदा indianfunny farmer या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण या ताराच्या माध्यमातून जमिनीतील पाणी शोधणार आहोत. त्याच्यात तार आहे मित्रांनो, लोखंडी तार आहे, तीन फुटी म्हणजे साडेतीन फुटाच्या लांब आहे, तीन फुट इथपर्यंत आहेत आणि अर्धा फुटी आपण बेंड केला आहेत, म्हणजे याला आपण याला आकारामध्ये केला आहेत. मित्रांनो, मी काही खूप मोठा पानाडी किंवा तज्ञ नाहीत, तर मी आपल्यासारखा सर्वसाधारण शेतकरी आहेत आणि ही माहिती मी आपल्यापर्यंत या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, इथं पाहू शकता, इथं नवीन वारुळ आहेत, म्हणजे तरी सुद्धा याला एक वर्ष झाले आहेत. तर मित्रांनो, काय होतं, बरेच काही पाणी सांगतात की वारुळाच्या खाली पाणी असतं, तर आपल्याला वारुळापाशी पाणी शोधताना दोन तीन गोष्टी लक्षात ठेवणं जरुरीचे आहेत. की आता आपण इथे पाहू शकता, प्रत्येक भागातील शेतकऱ्याला आपल्या जमिनीमध्ये म्हणजे भूगर्भामध्ये खाली काय काय निघतं पाण्यापर्यंत जाईपर्यंत, म्हणजे माती, चुनखड, मुरुम, हिरवा मुरुम, म्हणजे या प्रकारे काय निघतं याची चांगली जाण असते. तर मित्रांनो, आपण इथे पाहू शकता, आमच्याकडे जवळपास पंधरा फुटापर्यंत काळी माती आहे आणि याच्या या याच्या वरती आपल्याला पूर्णपणे काळीच माती दिसते. म्हणजे हे ज्या वाळवी आहेत, आता वाळवी म्हणजे उधई, आपल्या अनेक शेतामध्ये आपल्या पिकांना ती नासाडी करत असते. ती वाळवी आपण पाहिली असेल, पांढऱ्या रंगाची असते. तर मित्रांनो, ती वाळवी कमी जास्त एका दिवसामध्ये पन्नास ते साठ हजार अंडे घालते आणि ती मादा ज्यावेळेस अंडे घालण्यात असक्षम असते त्यावेळेस ती तिला बाकीचे जे सैनिक असतात यामधले ते तिला मारून टाकतात आणि दुसरी राणी माशी राणी उदई जे वाळवी असते ती तयार करतात. तर मित्रांनो, ते काय करतात, तर त्या लाळेमधून आणि जी ओली माती निघते त्याच्यामधून हे हे वारुळ तयार करण्याचं काम मित्रांनो ते करत असतात. तर ज्या वेळेस काय होतं, याच्यामध्ये जर आपल्याला मुरमाड म्हणजे वाळू किंवा हिरवी माती म्हणजे मुरमासारखी माती जर वरती आलेली असेल आणि तिच्यामध्ये थोड्याफार प्रमाणात ओलावा असेल तर असं समजून चाला की या उदयांनी नक्कीच एखादी तरी भेग म्हणजे आता या असेल नळा, तर हा नळा पाण्यापर्यंत नेलेला असेल. आणि मित्रांनो वाळवी तिथेच नळा करते जिथं खाली कुठे ओलावा असेल. तर असं नाही राहत की को तिथं खाली कोरडंच असतं, त्यांना थोड्याफार प्रमाणामध्ये ओलावा किंवा थोडंफार पाणी असेल तरच त्या ठिकाणी वाळवी पण जिवंत राहू शकते. तर मित्रांनो मी आपल्या इथं दाखवतो की ज्या तारा आहे या इथे फिरतात का, किती फिरतात आणि याच्या खाली किती पाणी असू शकतं. तर याचा अंदाज आपल्याला काढता येणार नाही मित्रांनो सध्या की किती खोलपर्यंत आहेत. तर आपण काही दिवसानंतर त्याच्यावर सुद्धा अभ्यास करणार आहोत आणि तंतोतंत अंदाज काढण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तर चला मी आपल्याला एकदा इथं दाखवतो की तारा फिरतात की नाही. आपण एकदा लक्षपूर्वक पहा आणि वाटलंच तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि इतरही शेतकरी मित्रांना शेअर करा. आणि हा प्रयोग आपण घरच्या घरी करून पाहू शकता आणि खास करून म्हणजे घरी आपण प्रयोग केला तर खूप काही अनुभव घेण्यासारखा असतं. आपण विहिरी ठिकाणी जाऊन विहिरीचे कोणत्या भागातून म्हणजे पाझर पडत आहेत, बुंगळे कोणत्या भागातून पडत आहेत आणि त्याच्यावरती फिरून आपण तिथे खोलीचा अंदाज घेऊन एकदम व्यवस्थितरित्या त्यावरती अभ्यास करू शकता. हे पाहू शकता मित्रांनो आपण आता चाललेलो आहोत समोर. आता इथं वारुळ आले आहेत, आता इथे बिंगले आहेत मित्रांनो, म्हणजे याच्या खाली नक्कीच पाण्याचा झरा गेला असावा मित्रांनो आणि तो सुद्धा इथून अशी लाईन गेली आहे. तर मित्रांनो ज्या वेळेस आपण पूर्व पश्चिम फिरतो त्यावेळेस आपल्याला दक्षिण उत्तर अशी लाईन मिळते आणि ज्या वेळेस आपण दक्षिण उत्तर फिरतो मित्रांनो त्यावेळेस आपल्याला पूर्व पश्चिम लाईन मिळते. तर आपल्याला पॉईंट काढण्यासाठी अनेक काही गोष्टी महत्त्वाच्या असतात की जे जे आपण नंतर येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर मित्रांनो आता आपण वारुळ बघितलं, यानंतर आपण बघणार आहोत सौंदडीचं झाड. बरेच काही जुने लोक म्हणजे म्हातारे लोक सांगत असतात की वारुळाखाली किंवा आपट्याच्या झाडाखाली सौंदडीखाली पाणी असतात, आपण ते सुद्धा आता चेक करणार आहोत. तर चला आपण सौंदडीच्या जुन्या झाडाखाली जाऊ आता. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता ते एकदा पाठीमागे दाखवते सौंदडीचं झाड आहे मित्रांनो जुनं. आणि आपण वरामीर हे खूप मोठे खगोल तज्ञ होते, त्यांच्या याच्यामध्ये अभ्यास केलेला होता की झाडाच्या फांद्या जर जमिनीच्या दिशेने झुकलेल्या असतील तर त्या झाडाखाली पाणी असतं. मित्रांनो वरामीर यांच्या द कारगल या अध्यायामध्ये आपण वाचलेलं होतं. तर आपण आता तो शोध घेणार आहोत की या तारा सौंदडीच्या आजूबाजूला किंवा भोवती किंवा खाली फिरतात का आणि त्या किती प्रमाणात फिरतात. तर मित्रांनो आपल्याला असं व्यवस्थित चालायचं, जास्त स्पीडनं सुद्धा चालायचं नाही किंवा खूप दमानाचं पण चालायचं नाही. तर जे आपली नॉर्मल म्हणजे नेहमी चालत असतो आपण त्या अंदाजात आपल्याला चालायचं. हे पाहू शकतो मित्रांनो आपण तारा हळूहळू हळूहळू फिरायला लागल्या, आता या पूर्ण पाठीमागे गेल्या. चला मी आपल्याला एकदा डबल दाखवतो. तर मित्रांनो आपण आता इथं आलो, इथं आपल्याला आपण दक्षिण उत्तर आलो तर आपली इथं पूर्व पश्चिम वाहिनी जलशिरा सापडलेली आहेत.
ते आपण एकदा परत पाहू शकता मित्रांनो. हे इथं आलो मित्रांनो आपण, तर आता आपल्याला या भागामध्ये या स्वरूपात जलशिरा सापडलेले आहेत. आणि हे सौंदर्याचे झाड आहेत मित्रांनो, आणि याच्या ज्या फांद्या असतील ते या खालच्या दिशेने झुकलेल्या आहेत, ज्या याला सारख्या आपल्याला दिसतात. तर मित्रांनो आपण आता या जलशिरावरती इकडं चालून पाहू का असे सुद्धा तारा फिरतात का. तर हे पाहू शकता मित्रांनो आपण तारा आपण निघल्यापासून आता पूर्ण पाठीमागे गेलेल्या आहेत, म्हणजे या भागामध्ये सध्या खाली पाणी आहे. तर मित्रांनो चला, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, इतर मित्रांना शेअर करा. आणि मी आपल्याला परत एकदा सांगतो, मी काही खूप मोठा तज्ज्ञ नाही किंवा पानडी नाहीत, हा प्रयोग आपल्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करीत आहेत. आणि याच्यामध्ये अनेक काही लोकांचे अनुभव असतात की जे आपल्याला जाणून घेऊन असे काही प्रयोग करायचे असतात. आणि आपण सुरुवातीला ज्यावेळेस आपण पाणी पाहता त्यावेळेसच एखादा पॉईंट सांगून शेतकऱ्याला खूप काही नुकसानीत घालण्याचा प्रयत्न करू नका. सुरुवातीला आपण खूप जास्त प्रमाणात अभ्यास करा, त्याच्यावरती इतर काही ठिकाणी जाऊन सुद्धा अभ्यास आपण करू शकता आणि नंतरच आपण असे प्रयोग करण्यास सुरुवात करा. तर चला, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे खूप खूप धन्यवाद.